नमस्कार मित्रांनो, मी मराठी, माझे व्हिडिओ मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. भावांनो, बहिणींनो, हे माझा आज पहिला व्हिडिओ आहे जे मी टाकायला लागलो यूट्यूबवर. येत तर काही नाही, पण दुसऱ्यांचं बघून बघून आता चालू करायला लागलो. मी पण पान तोडायला आलो आहे. आपलं मारुती मंदिर, माझं मारुतीचं मंदिर आहे, जिथं मी हार फुलं विकतोय. बाकी टायमाला रिक्षा पण चालवतोय मी. नवीनच व्हिडिओ चालू करायला लागलो आहे. मित्र माझे म्हणायला लागले, व्हिडिओ काढ तू पण यूट्यूबवर टाकत जा जरा. मला एवढं काही यूट्यूबमधलं काही माहीत नाही आहे, पण आता पहिलाच व्हिडिओ आहे, टाकायला लागलो आहे मी. तर मित्रांनो, तुम्ही पण जसं लोकांना प्रेम देता तसं आम्हाला पण द्या. हळूहळू आम्ही शिकत राहू कसं व्हिडिओ बनवायचे, कसे नाही बनवायचं. मला तर याच्यातलं काही नॉलेज नाही आहे, पण आता प्रयत्न करायला लागलो आहे. आता तुमच्या लोकांचा सपोर्ट असेल तर क काढत राहीन पुढे पुढे व्हिडिओ नवीन नवीन, काय काय कसं करायचं ते शिकीन जरा. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघत राहा तुम्ही, कसे आम्ही लोक पानं काढतोय, कसं हे करतोय. बघा, रुईची झाडं आहे. हे आमचे वडील आहे. वडील तोडतात एक साईडला, मी जाणार आहे दुसऱ्या साईडला. तिकडे पण आल्यात झाडं, जरा प्रयत्न करतो व्हिडिओ काढायचा. रुईची पानं बघा, हे रुईचं झाड आहे, हे रुई आहे. हे मारुतीला, आपल्या मारुती शनीला आहे ना, त्याचा हार बनवून हे करायला लागतो. जसे देवांना आपण नाही का हार फुलाची माळ हे मारुतीला आणि शनीला हे हार फुलाचं हे पानं लागतात ती. तर आता मी पानं तोडायला घेतो. वडील आमचे तिकडे काढायला लागल्यात, मी पण घेतो जरा काढायला. तुम्ही बघत राहा खाली.